City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
भारतीय जनता पार्टीच्या सामाजिक संयोजकपदी गणेश पवार यांची नियुक्ती. भारतीय जनता पार्टीचे शहर जिल्हा अध्यक्ष श्री शिरीष बोराडकर यांच्या उपस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टी ओबीसी मोर्चाची बैठक भाजपा कार्यालय उस्मानपुरा येथे दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी महत्त्वाची बैठक आयोजित करण्यात आली होती. सदरील बैठकीमध्ये गणेश पवार यांची ओबीसी समाज समन्वयक आणि तेली समाज सामाजिक मुख्य संयोजकपदी म्हणून निवड करण्यात आली. यावेळी ओबीसी मोर्चाचे शहर जिल्हाध्यक्ष श्री ज्ञानेश्वर बोरसे, श्री अरविंद डोणगावकर, श्री संतोष उदावंत, श्री अशोक चाटे, श्री कचरू जाधव, श्री विजयकुमार सरोदे, श्री विक्रमसिंग राजपूत, श्री निलेश धारकर, श्री सचिन करोडे, श्री संतोष गायकवाड, श्री अशोक लोखंडे, श्री सुनील क्षीरसागर, श्री ज्ञानेश्वर लुटे, सौ पूजाताई सोनवणे, सर्व राष्ट्रीय प्रदेश शहर जिल्हा पदाधिकारी तसेच ओबीसी मोर्चा शहर जिल्हा कार्यकारिणी, मंडळ कार्यकारिणी, प्रदेश पदाधिकारी व ओबीसी युवा मोर्चा, ओबीसी महिला मोर्चा आदींची उपस्थिती होती. दांडगा जनसंपर्क व जनाधार असलेले सामाजिक कार्यकर्ते श्री संतोष गायकवाड यांचा गणेश पवार यांच्या पुढाकाराने पक्षात प्रवेश झाला. तेली समाज संयोजकपदी नियुक्ती झालेल्याबद्दल भारतीय जनता पार्टीचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य श्री अनिल भैया मकरिये यांनी गणेश पवार यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार केला.